नमस्कार, मी स्वप्नील, स्वागत आहे पुन्हा एकदा shivar M H एकोणतीस या यूट्यूब चॅनलवर. तर शेतकरी मित्रांनो, आज एकोणीस ऑगस्ट, मागच्या चार पाच दिवसापासून आपल्या इकडे जोरदार पाऊस सुरू आहे. दररोज नदीला, नाल्याला, ओढ्याला पूर येत आहे आणि ज्यांच्या जमिनी नदीकाठी नाल्याकाठी आहेत त्यांच्या जमिनी पाण्यामध्ये दररोज जात आहे. म्हणजे आपलाच एक हिस्सा ओढ्याच्या काठाला आहे, तर त्याच्यातून दररोज पाणी जात आहे. तर असो ते आता निसर्गाच्या हातात आहे, आपल्या हातात काही नाही आहे, नाही का. आजही सकाळपासूनच पावसाला सुरुवात झालेली आहे आमच्या इकडे. आता थोडा पाऊस कमी झाला तर मी ह्या आपल्या गायी आणल्या चारायला इथं रानात. पण एवढ्या पावसातसुद्धा काल आमच्या इकडे म्हणजे पुसदमध्ये भव्य दिव्य असा शेतकरी सन्मान सोहळा पार पडला आणि खूप मोठ्या प्रमाणात शेतकरी त्या कार्यक्रमाला उपस्थित होते. तर काल काही कारणास्तव त्या कार्यक्रमाला आपल्या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेबसुद्धा येणार होते आणि आदिवासी विकास मंत्री उईके साहेबसुद्धा येणार होते, पण पावसामुळे त्यांचा तो दौरा रद्द झाला. तर ते त्या ठिकाणी उपस्थित नाही राहू शकले. तरी पण कार्यक्रम फार मोठा कार्यक्रम त्या ठिकाणी पार पडलेला आहे. तर तो जो कार्यक्रम होता तो वसंतराव नाईक स्मृती प्रतिष्ठान पुसद यांच्या वतीने आयोजित करण्यात येत असतो दरवर्षी. त्यामध्ये विविध क्षेत्रात चांगली कामगिरी करणाऱ्या शेतकऱ्यांना म्हणजे सन्मानित केलं जातं, त्यांना त्या ठिकाणी स्टेजवर त्यांचा सत्कार केला जातो, त्यांच्या कार्याचा त्या ठिकाणी उल्लेख केला केला जातो, काय कार्य त्यांनी केलेलं आहे. तर त्या सर्व कार्यक्रमाचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर आपण काल अपलोड अपलोड केलेले आहे. त्याच्यामध्ये एक व्हिडिओमध्ये आपण नाईक साहेबाचं भाषण अपलोड केलेलं आहे. म्हणजे जे सध्याचे आपले राज्यमंत्री इंद्रनील नाईक साहेब आहेत त्यांचं भाषण आपण आपल्या चॅनलवर अपलोड केलेलं आहे एका व्हिडिओमध्ये. परत दुसऱ्या व्हिडिओमध्ये जेवढे काही शेतकऱ्यांना शेतकऱ्यांचा सन्मान त्या ठिकाणी झाला त्या शेतकऱ्यांचा व्हिडिओ आपण त्या ठिकाणी अपलोड केलेला आहे. आणि एक लाईव्ह व्हिडिओमध्ये आपले संजय भाऊ राठोड यांचं भाषणसुद्धा अपलोड करण्यात आलेलं आहे. तर ज्या लोकांनी आतापर्यंत ते व्हिडिओ नाही पाहिले कृपया चॅनलवर जाऊन आपण ते व्हिडिओ नक्की पाहावे. तर एवढंच सांगायचं होतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काल टेट परीक्षेचा रिझल्ट आला आपला, म्हणजे शिक्षक अभियोग अभियोग अभियोग्यता शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी. तर त्याच्यामध्ये आपल्याला नव्वद मार्क मिळालेले आहे. त्याचा कटऑफ कटऑफ जी लिस्ट असते ती यायची राहिलेली आहे, पण मागच्या वर्षीचा कटऑफ होता तो ब्याऐंशी मार्काचा काहीतरी होता. तर बघू आता समोरची लिस्ट आल्यावर काय होतं ते. पण नव्वद मार्क भेटलेले आपल्याला. आता हे बघा, हे यांच्यासोबत राहून आपल्याला तेवढे मार्क भेटलेले आहे. तर आपला दिवस पूर्ण याच्यात जातो. आपण म्हणजे बरेच लोक मला व्हिडिओसाठी नावं ठेवते, काय व्हिडिओ काढत राहतं, कारण आपला अर्धा दिवस त्याच्यात त्याच्यातच जाते व्हिडिओमध्ये आणि बाकी मग याला चारण्यात आणि शेतीचे कामं. तरी आपल्याला म्हणजे त्याच्यातून आपल्याला एक नव्वद मार्क पडलेले आहे. तर समाधान आहे, कारण अपेक्षापेक्षा जास्त पडले. तर बघू आता समोर काय होतं त्याचं, नाही का. तर ठीक आहे, कोणी तो कालचे जर व्हिडिओ पाहिले नसेल तर व्हिडिओ पाहून घ्या, कुठल्या म्हणजे कोणत्या कोणत्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी पुरस्कार मिळालेला आहे, त्यानंतर म्हणजे त्यांनी म्हणजे कोणत्या क्षेत्रात त्यांनी चांगली कामगिरी केली म्हणून त्यांना तो पुरस्कार मिळाला, ते सुद्धा त्या ठिकाणी त्यांचा उल्लेख केलेला आहे. तर आपल्या आर्णी तालुक्यातून एक शेतकरी आहे जवळ या गावचे, त्यांच्याकडे दररोज पाचशे लिटर दूध चालतं. त्याच्यानंतर शेणावर ते प्रक्रिया करून त्याचं खत बनवतात, त्या खताचीसुद्धा विक्री करतात, तर त्यांनासुद्धा पुरस्कार भेटलेला आहे. त्यानंतर वर्धा जिल्ह्यातून एक कास्तकार आहेत जे ज्यांनी केळी पिकामध्ये चांगलं उत्पन्न घेतलेलं आहे, तर त्यांना एक पुरस्कार भेटलेला आहे. त्यानंतर मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र अशा वेगवेगळ्या विभागातल्या शेतकऱ्यांना या ठिकाणी पुरस्कार भेटलेला आहे. तर कृपया म्हणजे काही काही शेतकऱ्यांनी चिया पिकावर म्हणजे चांगले काम केलं, त्याच्यापासून चांगलं उत्पन्न मिळवलं, तर त्याबद्दल त्यांना पुरस्कार भेटलेला आहे. आणि एक शेतकरी म्हणजे मॅडम होत्या, त्यांनी जो आपण शेतामध्ये भाजीपाला पिकवतो तो भाजीपाला सुकवून म्हणजे ड्राय करून तो मार्केटमध्ये विकला आणि म्हणजे कोटी रुपयाचा त्यांचा तो व्यवसाय आहे. तर त्यांनासुद्धा त्या ठिकाणी पुरस्कारित क करण्यात आलेला आहे. तर नक्की त्यांचे ते उद्योग बघा तुम्ही आणि त्याच्यामुळं काय होईल, आपल्याला थोडं म्हणजे शेती करायची थोडी प्रेरणा भेटते. असे जे काही कोणी शेतीच्या माध्यमातून समोर गेलेले लोक आहेत त्यांना जर आपण पाहिलं तर आपल्याला थोडं त्याच्यापासून प्रेरणा भेटते आणि आपण म्हणजे त्यांच्या पावलावर पाऊल ठेवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करत असतो. तर सर्वांना विनंती आहे की नक्की तो व्हिडिओ बघा ज्याच्यामध्ये शेतकऱ्यांचा सन्मान झालेला आहे. तर ठीक आहे, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, पण मागचे व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, <laughs> आपली म्हणजे विनंती आहे. तर हा व्हिडिओ या ठिकाणी संपवतो. आपल्या गाई चरत आहे इथं. ठीक.